फलटण शहरातल्या नागरिकांना वेठीला धरलं. फलटण शहरातले जेवढे गुंड आहेत तेवढे गुंड या मंडळीने पोसले आणि एक दहशतीचं, भीतीचं वातावरण गेले पस्तीस वर्ष या फलटण शहरात बघायला मिळालं. माझ्या फलटण शहरामधल्या नागरिकांनी आठवा, तीस पस्तीस वर्षापूर्वी एस टी स्टँडवर जर एखादी महिला रात्री बेरात्री उतरली तर ती चालत फलटणमध्ये आमच्या येत होती.
रोहितचा नंबर सांगा तुमचा. शहाऐंशी अडुसष्ट
तिच्याकडे वाकड्या नजरेने बघायचा कुणाचंही धाडस होत नव्हतं.
त्रेसष्ट अकरा सत्तर.
निवडणुका येतील, निवडणुका जातील, निवडणुका येतील, निवडणुका जातील. आज फलटण शहरातली महिला एखादी रात्री बेरात्री स्टँडवर जर उतरली तर ती सुरक्षित घरी पोचली पाहिजे, यासाठी ही फलटण शहराची निवडणूक आम्ही नगरपालिकेची लढवतो
नाही, मी नाही लाईव्ह नाही करत आता. एक घरी म्हणतो रोहित म्हणजे त्याच्या बोकरा थांबला.
आणि म्हणून आम्ही तुमच्या पुढे घेऊन आलोय.